नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की आयुष्यामध्ये विचार मिळणं हे सगळ्यात मोठं भाग्य असतं. आणि त्या व्हिडिओमध्ये मी बोलत असताना एक गोष्टीचा उल्लेख केला होता की तुकोबारायांच्या आयुष्यामध्ये त्यांनी एक ओळ लिहिली होती, ती म्हणजे देव पाहावयासी गेलो देव होऊन या ठेलो. म्हणजे काय ओळ आहे ती, असं मी त्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता. त्यावर माझे एक मित्र आहेत, ते म्हटले की ही जी ओळ आहे ना हिला थोडंसं एक्सप्लेन कर, त्या ओळीवर थोडंसं बोल. कसं आहे माहिती आहे का, ही जी ओळ आहे देव पाहावयासी गेलो देव होऊन या ठेलो, ही जी ओळ आहे ना ही कोणी सहजासहजी नाही लिहू शकत. आपल्या आयुष्यामध्ये आपण एवढ्या गोष्टी सगळ्या करत असतो वगैरे वगैरे, पण आपण कधी स्वतःला म्हणू शकतो का मी आता हे हे केलो मी देव झालो? नाही म्हणू शकत. पण ते तुकोबारायांमध्ये तेवढं ध्येय आहे, त्यांच्यामध्ये ती ताकद आहे ती गोष्ट बोलण्याची, आणि ते फक्त तुकोबारायच बोलू शकतात की देव पाहावयासी गेलो देव होऊन या ठेलो. म्हणजे ही जी प्रोसेस असते ना देव बनण्याची, कसं असतं माहिती आहे का, आपण ज्यावेळेस आयुष्य जगत असतो, आपण एखादी गोष्ट करतो ना, त्यावेळेस आपल्याला एक रिझल्ट मिळत असतो. सपोज जर आपण अभ्यास केला तर आपल्याला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळतात, अभ्यास केला तर आपल्याला चांगली नोकरी लागते, म्हणजे आपण जर जिमला गेलो तर बॉडी बनते. तसं जर आपण साधना केली, जर आपण जर ज्ञानासाठी जर आपण आयुष्यभर अभ्यास केला तर आपल्या आयुष्यामध्ये वृद्धी होत असते, आपल्याला पण त्या सगळ्या गोष्टी कळायला लागत असतात. जसं माणूस अभ्यास केल्याने डॉक्टर होऊ शकतो, तसंच माणूस अभ्यास केल्याने संत होऊ शकतो. पण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपल्याला त्या वाटा माहीत नसतात, आपल्याला सांगणार कोण नसतं, आपल्या आयुष्यामध्ये ते ॲटमॉस्फिअर आपल्याला भेटत नाही, आपल्याला आयुष्यामध्ये योग्य गुरु मिळत नाहीत, त्यामुळे तो आपल्याला मार्ग मिळत नसतो. इनफॅक्ट खरं सांगायचं झालं ना, जे पण आयुष्यामध्ये संत होऊन गेले ना, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कोणी सांगितलं नव्हतं की तुला हे हे केल्यानंतर तू संत होशील, पण त्यांच्या आयुष्यामध्ये तो बोध झाला, त्यांची वैचारिक क्षमता वाढत गेली, त्यांची विचार कक्षा वाढत गेल्या, त्यांच्या आयुष्यामध्ये जे जे इन्सिडेंट झाले, त्यांना जे गुरु मिळाले त्यानुसार ते बदलत गेले, त्यांच्या आयुष्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी होत गेल्या. आणि जसं पोषक वातावरण मिळतं ना, तशा पद्धतीने माणसाची जडणघडण होत असते. आपल्याही आयुष्यामध्ये असंच असतं. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीची अनुभूती होते किंवा एखादा इन्सिडन्स आपल्या आयुष्यामध्ये होतो ना, त्यावेळेस मग आपण आध्यात्मिक रस्त्यावरती चालायला चालू करतो. कुठल्या कारणाने व्यक्ती आध्यात्मिक मार्गावर चालायला लागेल हे सांगू शकत नाही, पण ज्यावेळेस आपण ह्या मार्गाने चालायला लागतो ना, मग आपल्याला हळूहळू आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळायला लागतात, आपल्याला सगळ्या गोष्टी कळायला लागतात. जन्म, मृत्यू, दुःख, आनंद, प्रेम, दुःख, सगळ्या प्रश्नांची उत्तर कळायला लागतात. आणि ज्यावेळेस आपल्याला सगळ्या प्रश्नाची उत्तर कळायला लागतात ना, मग आपल्याला ब्रह्म कळायला लागतो, त्या ब्रह्मामध्ये आपण विलीन व्हायला लागतो. मग आपली हळूहळू आपली कक्षा वाढत जाते, आपण या ब्रह्मांडामध्ये सामवायला लागत असतो. इनफॅक्ट जेवढा आपण स्वतःवरती काम करायला लागतो, जेवढा आपण स्वतःच्या जवळ जायला लागतो ना, तेवढं आपल्याला देवनामाची संकल्पना कळत जात असते. आणि ज्या दिवशी आपल्याला ती अनुभूती होते त्या दिवशी मग ते आपल्याला जगाला नाही सांगता येत, ते सत्य आपल्याजवळच राहत असतं. जेव्हा पण देव आपल्याला दर्शन देत असतो ना, तेव्हा तो आपलं तोंड बंद करत असतो.
त्यामुळे आपण ती गोष्ट आपण जगाला नाही सांगू शकत. इनफॅक्ट ज्याही लोकांचं देवाचं दर्शन झालंय किंवा ज्याही लोकांना देवाचा साक्षात्कार झालाय किंवा ज्याही लोकांना देव कळालाय ना, त्या लोकांनी कधी पर्टिक्युलरली नाही सांगितलं की हा हा अशा प्रकारचा देव आहे. जेव्हा आपल्याला ती गोष्ट कळते, जाणून येते ना, त्यावेळेस माणूस आतून शांत होत असतो. कारण ती कळण्यासाठी पहिल्यांदा आपल्याकडे तेवढी पात्रता असणं, त्या फेजमधून जाणं, तेवढं अंतःकरण प्युअर होणं, ते शांत होणं हे इम्पॉर्टंट असतं. आपण तेवढ्या लेवलला मॅच्युअर झाल्याशिवाय आपल्याला ती गोष्ट मिळत नसते. ती गोष्ट समजून घेण्यासाठी, ती गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याकडे त्या पद्धतीची पात्रता असणं खूप महत्त्वाचं असतं. जोपर्यंत आपल्यामध्ये ती ॲबिलिटी निर्माण होत नाही ना, तोपर्यंत त्या गोष्टी आपल्याला कळत नाहीत. आणि देव तेव्हाच देत असतो ज्यावेळेस आपण त्या गोष्टीसाठी परिपूर्ण होतो. जो व्यक्ती कच्चा आहे, अजून परिपूर्ण झाला नाही ना, त्याला ह्या गोष्टी नाहीत कळणार. आणि जेव्हा व्यक्ती परिपूर्ण होतो, जेव्हा ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव घ्यायला लागतो ना, त्यावेळेस तो शांत होतो. आणि ज्यावेळेस तो शांत होतो ना, तेव्हाच तो संत होतो. आणि कसं असतं माहितीये का, ज्याही व्यक्तीने ह्या गोष्टी जाणलेत ना, त्या व्यक्तीला जगाला सांगण्यासाठी खूप प्रॉब्लेम क्रिएट होतो, सांगता येत नाही. वेगळीच करुणा, एक वेगळीच कंपॅशन, एक वेगळीच प्रेमाची भावना आतून निर्माण होते. आणि आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच आविर्भाव, एक वेगळाच आनंद चोवीस तास निखळ वाहत असतो आणि त्या आनंदामध्ये आपण जगत असतो. पण कसं असतं माहिती आहे का, हे आपला आंतरिक वैयक्तिक अनुभव असतो, आपल्याला हे जगाला नाही सांगता येत. ज्या व्यक्तीला तो अनुभव झालाय ना, तोच व्यक्ती त्या गोष्टीला रिलेट करू शकतो, समजू शकतो. अदरवाईज आपण जगाला कितीही सांगण्याचा प्रयत्न केला ना, जगाला कळणार नाहीत त्या गोष्टी. आणि हे भरपूर लोकांसोबत होत असतं. आणि खरं सांगायचं झालं ना, परमनंट जो आनंद असतो ना, तो उथळ नसतो, तो शांत असतो. कधी जर तुम्ही बुद्धांची मूर्ती बघितली किंवा जे पण पांडुरंगाची मूर्ती बघा, कुठल्याही देवाची मूर्ती बघा, ती एकदम अशी शांत, स्थिर आणि स्तब्ध आहे. त्याचं कारण काय माहितीये का, ज्यावेळेस माणूस त्या परमानंदाला प्राप्त होतो ना, तो शांत होत असतो. त्याला छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आनंद नाही राहत. आपला आनंद कशामध्ये असतो, एखादी छोटी गोष्ट भेटली की लगेच आपले एकदम हार्मोनल चेंजेस होतात आणि आपल्याला भारी फील व्हायला लागतं, वा I am the best वगैरे वगैरे. पण तो आनंद हा किरकोळ असतो, क्षणिक असतो. जर परमनंट आनंद पाहिजे असेल ना, तर मग त्या पद्धतीची अनुभूती, त्या पद्धतीचं नॉलेज, त्या पद्धतीची ॲबिलिटी आपल्यामध्ये असणं खूप महत्वाचं असतं. आणि तेव्हाच मग आपण ह्या गोष्टी रिलेट करू शकतो. पण ज्यावेळेस माझ्या आयुष्यामध्ये एक्सप्लोरेशन चालू होतं, ज्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत होतो, बारकाईने सगळ्या गोष्टी समजून घेत होतो ना, त्यावेळेस मला तुकोबारायांची ओळ वाचण्यात आली माझ्या, की देव पाहावयासी गेलो आणि देव होऊन या ठेलो. आणि जेव्हा मी ही ओळ वाचली ना, त्यावेळेस मी अवाक झालो, ते तुकोबाराय कसं काय लिहू शकतात एवढं डिरेक्टली. कारण हे लिहिणं हे साधी गोष्ट नाही, त्यासाठी खूप मोठं डेअरिंग, खूप मोठं करेज लागतं. ते तुकोबारायांमध्ये आहे. आणि ही जी ओळ आहे ना, ही तुम्हाला तेव्हाच कळू शकते ज्यावेळेस तुम्ही स्वतःला हुडकायला लागता, ज्यावेळेस तुम्ही स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घ्यायला लागता, ज्यावेळेस तुम्ही त्या शोधामध्ये असता आणि तो शोध तुमच्यासाठी आयुष्यामध्ये फर्स्ट प्रायोरिटी असतो, त्याशिवाय तुम्हाला आयुष्यामध्ये दुसरं काहीच दिसत नसतं ना, त्यावेळेस मग तुम्हाला ह्या गोष्टी कळायला लागतात. पण त्या गोष्टीसाठी आपल्यामध्ये तेवढी तहान असणं खूप महत्त्वाचे असते. पण प्रॉब्लेम काय असतो माहिती आहे का, आपल्या बाकीची इच्छा खूप प्रबळ असतात. आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असतं, आपल्याला मोठा बंगला पाहिजे असतो, मोठी गाडी पाहिजे असते, मोठं पद पाहिजे असतं, सगळं पाहिजे असतं. तिथं जेवढी आपली एनर्जी, आपलं अटेन्शन असतं ना, तेवढं अटेन्शन आपण स्वतःला हुडकण्यासाठी कधीच नाही देत. आपली संपूर्ण ऊर्जा, संपूर्ण एनर्जी, संपूर्ण वेळ आपण त्या गोष्टींसाठी घालवत असतो. पण आपण कधी स्वतःकडे बघत नाहीत की एक्झॅक्टली मी आहे कोण, माझं अस्तित्व काय आहे. आणि ह्या अस्तित्वाचा शोध म्हणजेच अध्यात्म. आणि जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी समजायला लागतो त्यावेळेस मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागत असतात. आणि जसं जसं आपल्याला कळायला लागतं ना तसं तसं मग आपण आतून शांत व्हायला लागतो. आणि नंतर एखाद्यानं आपल्याला विचारलं ना तरी आपल्याकडे ते सांगण्यासाठी जास्त शब्द नसतात. आपण पर्टिक्युलरली शब्दांमध्ये सांगून मोकळं होतो. आपण बाकीच्या गोष्टींबद्दल सगळ्या बोलतो, पण देवाबद्दल आपल्याला पर्टिक्युलरली नाही बोलता येत. हे अवस्था नंतर निर्माण होते आपल्या आयुष्यामध्ये. आपण भगवंताची पूजा करतो, भगवंतामध्ये विलीन होतो, भगवंतासाठी सगळं काय करतो, पण भगवंताविषयी नाही बोलू शकत. कारण मगाशी म्हटल्यासारखं जेव्हा पण देव आपल्याला दर्शन देतो ना, तो आपलं तोंड बंद करत असतो. आपण बोलू नाही शकत त्याच्याविषयी. पण ही गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये अनुभवण्यासाठी त्या पद्धतीच्या संगतीमध्ये तुम्ही जाणं, त्या पद्धतीच्या लोकांना तुम्ही फॉलो करणं, ती गोष्ट जाणून घेण्यासाठी तुमच्यामध्ये आतून ती उत्कंठा असणं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. जर तुमच्या आतून ती उत्कंठा असेल ना तर तुम्हाला ती गोष्ट नक्की भेटेल. पण त्यासाठी तुम्ही प्रयत्न करणं, प्रयत्न करत असताना योग्य मार्ग भेटणं, योग्य गुरु भेटणं, सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने होणं हे खूप महत्त्वाचं असतं. पण सध्या प्रॉब्लेम काय माहिती आहे का, भरपूर लोक आहेत जे फ्रॉड आहेत. जर आपल्याला चुकून जर त्यांचा सहवास लाभला तर मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळणं, इथपर्यंत जाणं हे खूप कठीण होऊन जातं. त्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींसाठी थोडंसं अवेअर राहावा. चांगलं काय, बरोबर काय, ह्या गोष्टी कळणं पहिल्यांदा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं. जोपर्यंत ती गोष्ट आपल्याला कळत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टीपर्यंत पोहोचणं हे खूप कठीण असतं. मी म्हणत नाही पर्टिक्युलरली ह्या लोकांना फॉलो करा, त्या लोकांना फॉलो करा. तो विवेक आपल्यामध्ये असणं, तो आपण जाणून घेणं हीच खूप महत्त्वाचं असतं आयुष्यामध्ये. आणि त्यासाठीच आपलं हे चॅनल आहे, ज्या ठिकाणी मी ह्या सगळ्या गोष्टींबद्दल थोडं थोडं बोलण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. हा सो थोडंसं व्हिडिओ अपलोड करण्यासाठी थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे थोडासा डिले होतोय, त्याबद्दल थोडीशी माफी मागतो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अजून देखील चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.